अमृता मराठी रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत. आज मी बनवली आहे छान अशी मस्त कांद्याच्या पाथीची भाजी. ही साधीशी कांद्याच्या पाथीची भाजी कशी बनवायची ते बघूया. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आता आपण कांद्याच्या पाथीची भाजी कशी बनवली ते बघूया.
कांद्याच्या पाथीची भाजी बनवण्यासाठी इथे मी मस्त अशी कांदापात घेतलेली आहे. चला तर मग आता ही कांदापात आपण मस्त अशी कट करून घेऊ. या पाथीचे सर्व कांदे काढून घ्यायचे. हे बघा, कांद्याच्या पाथीचे सर्व कांदे मी असे काढून घेतले आहे. आता आपण ही कांद्याची पात बारीक अशी कट करून घेणार आहे. छान अशी बारीक कट करून घ्यायची. हे बघा, अशी कट करायची आहे. एकसारखी बारीक कट करायची. हे बघा, कांदापात मस्त अशी बारीक कट करून झाली आहे. आता आपण ही स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेऊ. भाजी बनवण्यासाठी इथे मी एक पळी तेल गरम करायला घेतले आहे. तेल छान गरम झाले की यात घालायचे आहे मोहरी. मोहरी छान फुलली की यात घालायचं आहे जिरं आणि आता यात घालायची आहे कांद्याची पात. थोडीशीच घालायची आहे आधी. आणि आता यामध्ये घालायची आहे थोडीशी हळद. आणि एक चमचा लाल तिखट. लेली सर्व कांदापात घालायची आहे. आता यात घालायचे आहे चवीनुसार मीठ. आणि आता आपण याच्यावर एक पाच मिनिट झाकण ठेवून घेणार आहे. पाच मिनिट भाजी छान वाफवून घेणार आहे.
पाच मिनिटांनी झाकण काढून परत भाजी हलवून घ्यायची आहे. यातलं पूर्ण पाणी आटवून घ्यायचं आहे, थोडंसं सुद्धा पाणी नाही ठेवायचे, पूर्ण कोरडी करायची आहे. हे बघा, मस्त अशी कांदापात बनवून झालेली आहे. जास्त काही न घालता साधीशी अशी फक्त वाफेवर केलेली कांद्याच्या पातीची भाजी खूप छान लागते. यासोबत गरम गरम बाजरीची भाकरी आणि भाजी. तुम्हाला रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.